इंदिरा गांधी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय खर्डे येथे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त विद्यार्थी भाषण स्पर्धा आयोजित करण्यात आली असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे प्राचार्य संजय आहेर हे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. प्राचार्य संजय आहेर यांनी ज्योतिबा यांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकताना समाजातील अंधश्रद्धा, वाईट रूढी, परंपरा व अनिष्ट चालीरीती याबद्दल सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून तत्कालीन काळामध्ये ज्योतिबा फुले यांच्या प्रेरणेतून तळागाळातील समाजामध्ये शिक्षणाचे महत्त्व कसे पटवून दिले. एक मुलगी शिकली तर पूर्ण कुटुंब शिकते या युक्तीप्रमाणे मुलींच्या शिक्षणासाठी पत्नी सावित्रीबाईंना शिक्षित केले. त्यामुळे मुलींच्या शिक्षणासाठी चालना मिळाली असून समाज बदलासाठी ज्योतिबा फुले यांनी शिक्षणाचे हत्यार वापरले. भावी शिक्षकांनी सुद्धा विद्यार्थी विकास आणि प्रगतीसाठी याचा चांगला वापर करून चांगली पिढी घडवण्यासाठी प्रयत्न करावे असे आवाहन त्यांनी केले. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर अतिशय सुंदर मनोगत व्यक्त केले. यात प्रथम क्रमांक सुप्रिया दीपक पवार, द्वितीय क्रमांक कल्याणी शशिकांत आहेर आणि तृतीय क्रमांक रुद्रदादाजी बच्छाव या विद्यार्थ्यांना मिळाला असून सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री पंकज दळवी सर यांनी केले तर आभार श्री आढव सर यांनी मानले. देवळा न्यूजसाठी भिका पवार, देवळा.